बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. मुंबईतील 26/11 दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला आज भारतात आणण्यात येईल. त्याला आज दिल्लीतल्या एनआयए मुख्यालयामध्ये आणलं जाणार आहे. एनआयएचं पथक त्याला घेऊन अमेरिकेतनं दिल्लीच्या दिशेनं रवाना झालंय. तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाची जबाबदारी एनआयएकडे सोपवण्यात आली आहे. एनआयए प्रमुख सदानंद दाते यांच्याकडनं राणाची चौकशी करण्यात येईल. राणाच्या आजूबाजूला SWAT कमांडोची सुरक्षा आहे. दिल्ली विमानतळावरनं बुलेट प्रूफ गाडीमधनं राणाला एनआयए मुख्यालयात आणलं जाईल. राणाची वैद्यकीय तपासणी सुद्धा केली जाईल. दरम्यान भारतात आल्यानंतर सुरुवातीचे काही आठवडे एनआयएच्या कोठडीत तो राहणार असल्याची शक्यता आहे. या सगळ्यावरती अजित डोभाल हे देखील लक्ष ठेवून आहेत आणि आजच त्याला भारतात आणलं जाईल. एनआयएचं एक पथक हे अमेरिकेत ऑलरेडी पोहोचलेलं आहे आणि ते दुपारपर्यंत तहव्वूर राणाला दिल्लीमध्ये आणतील अशी माहिती मिळते. तर भारताचे संरक्षण सल्लागार हे या सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. अधिक माहिती घेणार आहोत रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय सध्या दिल्लीमध्ये हालचाली आहेत? तहव्वूर राणाला आणलं जाते या पार्श्वभूमीवर?
बिलकुल, आणि त्यासाठीच अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि जेलमध्ये सुद्धा सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. एनआयएचं जे हेडक्वार्टर आहे तिथं सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. तिथं अनोळखी लोकांना प्रवेश बंद करण्यात आलेला आहे, कारण याच तहव्वूर राणाने दहशतवादी हल्ला करण्यामध्ये साथ दिली होती. मास्टरमाइंड हाच होता आणि त्यामुळे भारतासाठी हा महत्वाचा आहे. लष्कर ए तोयबाचा तो सक्रिय सदस्य होता, त्यामुळे त्या संघटनेच्या संदर्भामध्ये आणि ज्या काही 26/11 जो ब्लास्ट घडलेला आहे त्या संदर्भामध्ये अधिकची माहिती मिळवण्यासाठी तहव्वूर राणा याला भारतात आणणं गरजेचं होतं आणि त्याला यश मिळालेलं आहे. आज भारतात आणल्यानंतर 26/11 आणि त्याचबरोबर इतर कोणत्या हल्ल्यामध्ये त्याचा सहभाग होता हे सुद्धा माहिती जी आहे ती मिळू शकेल. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजेच की पाकिस्तान आणि लष्कर ए तोयबा या दोघांनी मिळून कशा पद्धतीनं भारताच्या विरोधात कट रचला हे सुद्धा जगासमोर आणता येणार आहे. त्यामुळे तहव्वूर राणा याला एनआयएच्या कार्यालयामध्ये नेलं जाईल. तिथे नेल्यानंतर अगोदर मेडिकल चेकअप केलं जाईल, त्यानंतर कोर्टामध्ये सादर केलं जाणार आहे आणि कोर्टामध्ये सादर आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने करण्याची शक्यता आहे. त्यानंतर तहव्वूर राणाच्या संदर्भामध्ये त्याला एक प्रश्न इन्व्हेस्टिगेशनसाठी जर कस्टडी कोर्ट देईल आणि त्यानंतर ही प्रोसिजर झाल्यानंतर मग त्याच्यासोबत चौकशी सुरू केली जाईल. त्यासाठी एक क्वेश्चनायर सुद्धा काढलेला आहे, प्रश्न काढलेले आहेत की कशा पद्धतीचे दोन प्रकारचे प्रश्न आहेत, एक सविस्तर आणि दुसरं म्हणजे की ऑब्जेक्टिव्ह, त्यामध्ये हो किंवा नाही अशा पद्धतीचं उत्तर द्यायचं असतं. त्यामुळे अशा प्रकारचे काही प्रश्न जे आहेत ते काढण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार त्याची सखोल चौकशी होणार आहे. विमानतळावर उतरवलं जाणार आहे आणि तिथून मग पुन्हा एनआयएचं कार्यालय जे आहे साधारणतः 40 ते 45 मिनिटाचं आहे आणि त्या कालावधीमध्ये ताफा जो असणार आहे तो तहव्वूर राणा याच्यासोबत असणार आहे आणि त्याच्यावर हल्ला सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे ती खबरदारी घेण्यात आलेली आहे. 2 किंवा 3 ताफे नेण्यात येणार असल्याची माहिती मिळते आणि त्यामध्ये तहव्वूर राणा कुठे असणार आहे हे कोणालाही कळणार नाही, परंतु एनआयएच्या हेडक्वार्टरला पोहोचल्यानंतर एनआयए जे आहे ते त्या पद्धतीनं चौकशी पुढे करणार आहे.
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं रामराजे, तहव्वूर राणाची तब्येत सध्या बरी नाही असं कळतंय. काही आजार त्याला जडलेले आहेत, त्या अनुषंगानं सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे, कारण त्याने भारतात मला धोका आहे असं म्हटलेलं होतं. या अनुषंगानं कशी काळजी घेतली जाते, खबरदारी घेतली जाते?
बिलकुल, त्यांनी अमेरिकेच्या कोर्टामध्ये सुद्धा सांगितलं होतं की त्याला आजारी आहे तो आणि त्याच्यामुळं भारताकडे सोपवू नये, परंतु कोर्टाने ते ऐकलं नव्हतं आणि सोपवण्यात आलं होतं. आणि म्हणूनच त्याला अगोदर आणल्याबरोबर मेडिकल टेस्ट त्याची केली जाणार आहे. त्याचा रिपोर्ट जो आहे तो कोर्टामध्ये सादर केला जाणार आहे, त्याची मेडिकल कंडिशन कशी आहे आणि म्हणून त्याला प्रश्नोत्तर कोणते विचारायचे ते सुद्धा ठरवण्यात आलेले आहेत. परंतु भारतासाठी हा आरोपी जो आहे तो महत्वाचा आहे, कारण जे दहशतवादी हल्ले झाले मागे कोणकोणत्या हल्ल्यामध्ये त्याचा सहभाग होता, यापुढे आणखीन लष्कर तोयबासारखी संघटना जी आहे ती कशा पद्धतीने विचार करते, याचं संपूर्ण पाळेमुळे काढण्यासाठी तहव्वूर राणा याच्यासोबत चौकशी करणं गरजेचं आहे. त्याची आई पाकिस्तानी आहे, वडील कॅनडियन आहेत आणि त्यानंतर मग भारताच्या विरोधामध्ये कसा कट रचला हे सुद्धा माहिती मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच त्याची तब्येत जरी खालावली असली तरी सुद्धा त्याच्याकडून ही माहिती काढणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच डॉक्टरांचे एक पथक जे आहे ते सदैव सोबत असणार आहे, अँब्युलन्स एक सोबत असणार आहे आणि सुरक्षा व्यवस्था सुद्धा असणार आहे.
नक्कीच. आणि दहशतवादाला इथून पुढे अर्थातच थारा नाही हे दाखवण्याची संधी आता भारताकडे चालून आलेली आहे. त्या दृष्टीनं भारत सरकार नेमकी काय पावलं उचलतं हे पाहणं गरजेचं असेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राम.